आणि देशामधला प्रत्येक व्यवहार चालतो. सर्व जाती धर्माच्या लोकांना, विविध प्रांतातल्या लोकांना सन्मानपूर्वक जीवन जगता येतं. हा असा हा ग्रंथ म्हणजे भारतीय संविधान. परंतु मी बघतो मागच्या पंच्याहत्तर वर्षामध्ये अनेक घरामध्ये, जिल्ह्यामध्ये, राज्यात किंवा देशामध्ये प्रत्येक घरामध्ये हे संविधान जाणं गरजेचं होतं. जोपर्यंत संविधान हे घराघरामध्ये जाणार नाही, संविधान वाचलं जाणार नाही, तोपर्यंत ह्याची किंमत जी आहे ते सर्वसामान्याला कळणार नाही. आज ज्या ज्या लोकांनी संविधान वाचलेलं आहे त्या लोकांनी एक जगावर एक वेगळा ठसा उमटवलेला आहे. आमचा हा उद्देश आदरणीय वाकोडे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे उपक्रम हर घर संविधान हा उपक्रम सुरू केलेला आहे.
हॅलो पंडितराव, दोन मिनिट थांबा, भाषण चालू आहे.
आतापर्यंत पाच लाख घरामध्ये संविधान, मोफत संविधान वाटप केलेलं आहे. आता आदरणीय वाकोडे साहेब, विठ्ठल कांगणे साहेबांच्या पद्धतीनं परभणी जिल्ह्यामध्ये आम्ही प्रत्येक घराघरामध्ये हा उपक्रम राबवत आहोत.
शेवटचा प्रश्न सर, शेवटचा प्रश्न, समाधान वाटते नांदुरे सर, आज इतके तरुण ज्या पद्धतीनं संविधानाला घेऊन आपल्या जनजागृतीच्या दिशेने निघाले, काय शेवटचा?
नक्की समाधान वाटत आहे. संविधानाचं काम करणं, संविधान घराघरापर्यंत पोहोचणं, संविधानाचं अवेअरनेस करणं हे तुमचं आमचं प्रत्येक भारतीयाचं काम आहे. आज आजचा कार्यक्रम बघून खूप छान वाटलं.
या या कार्यक्रमाचे आयोजक म्हणजे तुम्हाला वाटलं बा हा कार्यक्रम कोण ठेवला, तर या कार्यक्रमाचे आयोजक तुम्ही आम्ही सर्व भारतीय आहोत हा याचा अभिमान आहे आम्हाला.
तुम्ही आम्ही सर्व भारतीय. धन्यवाद. चलो, thank you.
Right sir.